छत्रपती संभाजीनगर शहरातील शेंद्रा MIDC मधील रेडिको NV कंपनीत मका साठवणूक करणारे बॉयलर कोसळल्याने 3 कामगार दगावल्याची घटना घडली आहे, तर आणखी 10 जण ढिगाऱ्याखाली असण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
शेंद्रा MIDC मधील रेडिको NV delivery या कंपनीत मका साठवणूक करण्याचे बॉयलर कोसळल्याने मकाच्या ढिगाऱ्याखाली 10 ते 12 जण अडकले असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यापैकी 4 जणांचा शोध घेण्यात बचाव पथकाला यश आले असून यापैकी 3 जणांचा मृत्यू झालाय, तर 1 जण गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. ढिगाऱ्याखाली आणखीही लोक अडकण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सायंकाळी उशिरापर्यंत शोधकार्य सुरू होते. या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेची माहिती जाणून घेतली आहे. तसेच जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी देखील घटनास्थळी दाखल होत घटनेची माहिती जाणून घेतली. त्याचबरोबर त्यांनी कंपनी विरोधात गुन्हे दाखल करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहे.